फॉर एक्झाम्पल, मंगळ आणि नेपच्यून हे दोन पंचम स्थानामध्ये मुलांच्या स्थानामध्ये अतिशय निगेटिव्ह असतं, म्हणजे मुलांची काळजी. आणि मंगळाचा जो इथला जो कारकग्रह रवी आहे त्याच्यावर बरोबर शनीची दृष्टी पडते, त्यामुळे या संततीने आत्महत्येचा प्रयत्न केला.
बापरे!
ओके, पण त्याला काय दगावलं नाही जेव्हा योगायोगानं देवाच्या कृपेनं, पण गुरु चांगला होता म्हणून.
हं.
पण अशा पद्धतीनं संततीमध्ये सायकोलॉजिकली डिस्टर्बन्स तयार होणं किंवा संतती अशा पद्धतीनं वागणं, डिप्रेशनमध्ये जाणं, अशा गोष्टी शेवटी मुलाला काहीतरी झालं तर ते आई वडिलांचा इफेक्ट होतो, बरोबर आहे.
खरंय.
म्हणजे आई वडिलांच्या जीवनामध्ये असे काय निगेटिव्ह पॉईंट आहेत की तुम्हाला ऑलरेडी कळू शकतात की अरे आपल्या पत्रिकेत असं आहे तर मुलांसंबंधी आपल्याला काहीतरी निगेटिव्हिटी भोगायला लागू शकते. मग if you have to take a precaution, already तुम्ही घेतली प्रिकॉशन तर पुढे हा प्रॉब्लेम टळू शकतो.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल सांगतो, आज तुम्ही पोलिओचा डोस बघता, पोलिओ झाल्यानंतर पोलिओ डोस झाला पाहिजे का?
हं.
नाही, that is a precaution.
बरोबर.
Hepatitis बीचं तुम्ही इंजेक्शन घेता, अनेक वेळा तुम्ही अनेक गोष्टी प्रिव्हेन्शनला अनेक लस टोचून घेता तुम्ही, जे काय करता that is for only for prevention.
हो.
Okay, so हे प्रिव्हेन्शन आपण का घेतो की पुढं काय डिफिकल्टी येऊ नये, ते येऊ शकतात मे बी म्हणून. आपल्याला हे जर बघितलं ऑलरेडी आता आपल्याला कळलं सगळ्या दृष्टिकोनात, लग्नासंबंधी पण असं, संतती संबंधी सगळ्या दृष्टिकोनात पत्रिका आपण जर बघून घेऊन त्याच्यावर जर ऑलरेडी उपाय करून टाकले तर पुढं जे मिसहॅप जे घडणार असतात त्या दृष्टिकोनातून आपण त्यातून बाहेर पडू शकतो. आणि